पाहतात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात P B news. या मुलाखतीच्या माध्यमातून आपण दादांच्या जीवनकार्याविषयी आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूविषयी विस्ताराने बोललेलोच आहोत. या विलोभनीय अशा मुलाखतीचा समारोप करताना इतकंच म्हणेन, एक छोट गाव व्याड त्याचे नाव, एक छोट गाव व्याड त्याचे नाव, विकसित व्हाव हाच मनी भाव, विकसित व्हाव हाच मनी भाव. ही दर्या दिली बघा, ही दर्या दिली, शाळेला जागा दिली, बघा ही दर्या दिली, शाळेला जागा दिली. निर्णय सारे गाव हिताचे, निर्णय सारे गाव हिताचे, विकासात त्र्यंबक दादा आधार जनाचे, विकासात त्र्यंबक दादा आधार जनाचे. निर्मळ मनाचे, निर्मळ मनाचे, सोबती दिनाचे, हे निर्मळ मनाचे त्या सोबती दिनाचे, विकासात त्र्यंबक दादा आधार जनाचे, विकासात त्र्यंबक दादा आधार जनाचे. तुर्तास इतकेच, पुन्हा भेटूया नव्या कार्यक्रमात.
आणि पी बी न्यूजच्या माध्यमातून आजपर्यंत गेले तीन महिने झाले आपल्या प्रयत्नातून आमचे सुर्वे सर जो ह्या सर्व गोष्टी करतायत, आमच्या सर्व कुटुंबातर्फे त्यांचं आभार व्यक्त करणं तर खूप महत्त्वाचं आहेच, परंतु लोकांच्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं त्यांचं बाबांविषयी असलेलं मत हे नक्की एक नवीन पैलू आमच्या सर्व बोंडे कुटुंबाला मिळालेला आहे. आणि नक्कीच मी आमच्या बोंडे कुटुंबाकडून P B news यांना खूप खूप पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. आणि या गेल्या तीन महिन्यामध्ये आयोजन समितीनेही जे कष्ट घेतलेत त्याबद्दलही नक्की ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. खरं तर या अशा प्रकारच्या ऋणातून, समाजाच्या ऋणातून कधी उतराई होता येत नाही, त्यातून कधी निवृत्तही होता येत नाही. आणि आमच्या बोंडे कुटुंबाची अपेक्षा हीच आहे, त्यातून आम्हाला निवृत्तही व्हायचं नाही. नक्की जेवढं आमच्या पद्धतीनं आम्ही पुढे हा वारसा चालवण्याचा प्रयत्न करू आणि हे जे संस्कार सर्व आहेत हे पुढे नेण्याचा नक्की प्रयत्न करू. पुन्हा पी बी न्यूजचे आणि आयोजन समितीचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दादा, आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत.
बर.
आपण सर्व काही सांगितलेलं आहे. उद्या जो सोहळा होत आहे ही युवा पिढी पुढे होऊन करत आहे सगळं. युवकामध्ये जोश आहे, आपल्या प्रती आदराची भावना आहे, त्या भावनेतून सगळे एकसंघ होत आहेत.
हो.
गावातलेच नाही तर गावाबाहेर असणारे अनेक जण उद्या गावात येतील. आपल्याला आपला सन्मान करताना आम्ही सगळे उत्साहित आहोत. आमचे मन हर्षाने भरून गेलेले आहे. उद्याच्या सोहळ्यानंतर तुमचा आमच्या सगळ्यासाठी काय संदेश असेल की तरुणांनी काय केलं पाहिजे? तुमची नेहमी सदाचाराची आम्हाला वागणुकीची संदेश आलेला आहे. आजच्या काळामध्ये तुम्ही आता उद्याच्या समारंभाच्या निमित्ताने आम्हा सर्व युवा युवकांना खास करून काय सांगाल?
माझा नवयुवकांना हेच म्हणणं आहे की चांगलं राहावं, चांगलं वागावं आणि चांगलं करावं. हेच वारसा मी नवीन युवक मंडळीला सांगतो आणि त्यांनी ऐकावं, बनावं, ही माझी इच्छा आहे. शिक्षण घ्यावं आणि चांगलं राहावं, शिक्षण घ्यावं.
दादा, आम्ही अनेक पुढारी पाहिले आजपर्यंत, महाराष्ट्रभर फिरतोय आणि अनेक प पद्धतीचे नेते आम्ही बघितले, परंतु असा एक नेता गाव पातळीवरचा की जो इतरांना घडवताना हवा तेवढा त्रास घ्यायला तयार असतो.
हो. हो.
खास करून आंबेडकरी समाजाने जेव्हा असा निर्णय केला आमच्या काळामध्ये की आपण गावात काहीतरी संस्कृती निर्माण केली पाहिजे, नवीन काहीतरी करू पाहत होतो आम्ही, त्या काळात अनेक वर्ष सातत्याने दहा बारा वर्ष तरी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही अध्यक्ष म्हणून यायचे आणि दोन अडीच तास फक्त बसून राहायचे.
हो. हो. हो बरं.
आम्ही नको ते भाषण करायचे, तुम्ही संयम दाखवला.
हो. हो.
तुम्ही तर कधी माईक पुढे बोलला नाही, म्हणजे न बोलणारा पुढारी तीन तास लोकांना त्याचा फायदा असा झाला की अनेक बोलणारे लोक तयार झाले, लिहिणारे लोक तयार झाले.
हो. हो. हो.
ही तुमची मोठी देण आहे.
तुमच्या समाजाला समाज मंदिर दिलं आम्ही.
नाही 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 कोणत्या
हां,
काम आणि
सभागृह
सभागृह झाले,
सभा समाज मंदिर.
हा समाज मंदिर झालं, ग्रा समाज मंदिर आणलं, समाज स्मशानभूमी आणली आणि प्रत्येक समाजाला वेगळ्या वेगळ्या स्मशानभूमी दिल्या. असं आहे बा.
गावामध्ये एक वेळ अशी घडी आली की तुमच्याकडे तर बाराही महिने शेकडो लोक काम करतात, मजूर काम करतात, सगळ्यांचा तुम्ही भाग भागवत आलेला आहे.
हो. हो.
परंतु एक एकोणीसशे सत्तरचा काळ असा होता की दुष्काळाचा काळ होता. त्या काळामध्ये तुम्हाला प्रश्न पडला की आता पुढे काय, तर तुम्ही पुढाकार घेऊन त्या काळात गायकवाड साहेब सभापती होते.
हो.
गावामध्ये पाझर तलाव आणला आणि केवळ तीन चार एका गावाचा विषय नाही तर तीन चार गावाला तुम्ही रोजगार मिळवून दिला, तोही चार पाच वर्षासाठी.
बाजार तलाव. हो.
हे मोठं काम आहे.
मोठं का.
त्याचनंतर अलीकडच्या एकोणीसशे पंच्याऐंशी काळामध्ये जेव्हा आपल्या लक्षात आलं की आपल्या गावाचे तीनही गायरान अतिक्रमित झाले, गायरान उरलेले नाही, मग मुलाचं काय भविष्याचं होईल?
हा ते
जेव्हा आम्ही तुमच्याकडे प्रस्ताव आणला की दादा आपण तरोळीवरचं जे गायरान आहे, मैदान आहे, ते मुल मुलांसाठी राखीव ठेवूया का, तर तुम्ही लगेच पाठिंबा दिला आणि आपण ते स्टेडियम आता तिथं काय म्हणते मुलांसाठी भविष्यासाठी मोठी देणगी आहे.
पाठिंबा दिला. हो.
त्याचप्रमाणे अलीकडे तुम्ही जे मोठं काम केलं जे कोणी विसरू शकत नाही, ज्या ठिकाणी उद्या तुमचा सन्मान होत आहे ती वास्तू आज एक वेगळी आकार घेऊन उभी आहे, नवी पिढी घडवत आहे, हे तुमचं खूप मोठं योगदान आहे. तर याबद्दल हा गाव तुमचा नेहमी ऋणात असणार आहे.
हो.
हे तुम्ही जे केलेलं आहे या या कार्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
महात्मा फुले क्रीडा. हॅलो. महात्मा फुले क्रीडा मंडळ हे मुलासाठी खेळण्याची जागा आम्ही सर्वां मिळून निर्णय घेतला आणि ती जागा फिक्स केली. शा आणि शाळासाठी बी तीन एकर जमीन माझी दान दिली मी, पोराचं कल्याण व्हावं म्हणून. या शाळेतून पी एस आय झालेले लोक, डॉक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले, ही समाधानी मला मिळाली. पाझर तलाव एक डॉक्टर सा गायकवाड, शिवाजीराव गायकवाडले बोलून पाझर तलाव आणला आणला आम्ही. आणि त्या तलावामात्र आज सगळ्या गावाचं भलं झालं आणि पाणी प्रश्न मिटला, रोजगार मिटला.
दादा, आपला उद्या सन्मान होतो या अनुषंगाने मला आपल्याला विचारायचं आहे की आपण एवढा मोठा आपला स सर्व कारभार आहे, एवढी जमीन, एवढे आपल्याकडे काम करणारे सगळे माणसं आहेत, हा एवढा सगळा कारभार सांभाळून हे तर करत असताना कुटुंबाच्या व्यवस्था तुम्ही सांभाळलेच आहे, परंतु गावगाड्यात तुम्ही अग्रेसर आहात, राजकारणात आहात, समाजकारणामध्ये आहात, हे सर्व करत असताना असं काही वाटतं का की काही गोष्टी राहून गेल्या ज्या स्वतःसाठी करायच्या, आता परिवारासाठी करायच्या आहे, परिवारासाठी मला काहीतरी करायचं होतं वेगळं काहीतरी, पण मी वेळ देऊ शकलो नाही, अशी काही मनामध्ये भावना आहे की माझा अधिक वेळ समाजकार्यामध्येच गेला आहे, इतरांच्या सेवेतच गेला आहे, माझ्या परिवाराला, माझ्या मुलाबाळांना, माझ्या भावांना, माझ्या पत्नीला की मी वेळ देऊ शकलो नाही, अशी काही भावना मनात येते?
हो.
हा.
माझ्या डोळ्यादेखत सगळ्याचं चांगलं आहे आणि समाधानी मला मिळाले, त्याबद्दल मी सगळं आनंदी हो. आहे ना, आहे ना. गाव सुखी तर मी सुखी.
दादांचं जे कार्य आहे ते कार्य अतिशय मोलाचं असं कार्य आहे आणि म्हणूनच मी गेली तीन महिने दादाच्या कार्याची नोंद घेऊन अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या त्या काळात कशा असतील त्या अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच आपण पाहतो की आज जी पिढी, आज जी मुलं वीस वर्षाच्या आतील असतील त्यांना माहीत नसेल, त्या गोष्टीचं महत्त्व कळणार नाही, परंतु जी माणसं पन्नासच्या पुढे असतील किंवा साठ सत्तर पुढे गेली असतील त्यांना त्या काळामध्ये चक्की सुरू करणं गावामध्ये ही किती मोठी गोष्ट होती किंवा हौद सुरू करणं ही किती महत्त्वाची गोष्ट होती. मी काव्यातून मांडलेलं आहे, म्हणून मी म्हटलेलं आहे, केली चक्की सुरू गावात पायपीट सारी थांबण्या, केली चक्की सुरू गावात पायपीट सारी थांबण्या, बाराही मास भरला हौद तहान पशुची भागण्या, बाराही मास भरला हौद तहान पशुची भागण्या. म्हणजे ह्या गोष्टी दादाच्या माध्यमातून झालेल्या आहेत, त्या गोष्टी आजच्या पिढीला कळायला पाहिजेत, हा त्याच्या मागचा मागची भूमिका आहे. आता आपण दादाकडे जाणार आहोत, दादांना विचारणार आहोत की हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांचं विविध क्षेत्रातील मान्यवर जे असतील, विचारधारा जरी वेगवेगळी असली तरीही त्यांचा स्नेह मात्र सगळीकडे आहे. अजात शत्रू असं हे व्यक्तिमत्व आहे की त्यांना शत्रूच नाही आणि शत्रू असूच शकत नाही असं व्यक्तिमत्व, असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांचे विविध पक्षामध्ये रिलेशन आहेत, केवळ हे गावापुरतं नाही, तालुक्यापुरतं नाही, जिल्ह्यापुरतं नाही, आजूबाजूच्या दहा पाच जिल्ह्यात ज्यांचा दबाव आहे, नाव आहे, आदरानं नाव घेतलं जातं असं हे व्यक्तिमत्व आहे. मला आठवतं की त्यांचे रिलेशन जे आहेत ते रामराव झनक जे आमदार होऊन गेले आपल्या भागामध्ये, एक ज्यांचा उल्लेखनीय असा आदराने उल्लेख केला जातो, ते शंकरराव चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये ते अग्रेसर होते. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव दिवंगत सुभाषराव झनक मंत्री झाले. आज त्यांचे नातू जे आहेत रामराव झनकचे आणि सुभाष झनकचे पुत्र अमित झनक विद्यमान आमदार आहेत. अशा तीनही पिढ्या झनक परिवार आणि बोंडे परिवार सलग टिकून आहे. त्यांच्या जोडीला तिसरा एक परिवार जोडलेला तो म्हणजे गायकवाड परिवार, शिवाजी गायकवाड यांचा परिवार. हा त्रिकोण गेली तीन पिढ्या आम्ही पाहतो कायम आहे. तर यामागचं नेमकं काय गणित इंगित आहे ते आपण दादांना विचारणार आहोत. दादा, तुम्ही हे सगळे एवढे रिलेशन कसे काय टिकवणार, एवढ्या लोकांशी तुमचं नातं कसं काय टिकून आहे? आणि अनेक पक्षात लोक आहेत किंवा अनेक
हा, पण संबंध चांगले ठेवले मी, पण त्या सगळ्यात दुश्मनी काही केली नाही. सगळ्या संग संबंध चांगले ठेवले.
बरं.
पण शेवटी मी जनक साहेबाचा, रामराव जनकच्या सोबत काम केलं आणि नंतर मग सुभाष जनकचं काम केलं.
हो.
आम तिसरी पिढी म्हणजे आम्ही जनक हे सोबतच राहिलो आम्ही. आणि गायकवाड साहेबाची पोरं मंडळी ही सगळे आमच्या सोबतच राहिले.
हा ना.
दादा, आपल्या सहस्त्र दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने मी आपलं व्यक्तिमत्व काय आहे, तुमचं जीवन कार्य आणि तुमच्या व्यक्तिमत्वाचे पैलू या अनुषंगाने गेले तीन महिने इतरांशी बोलत आहे.
हो.
त्यामध्ये एक व्यक्ती आहेत डॉक्टर विश्वनाथ गायकवाड, त्यांचीसुद्धा आपण विस्ताराने त्यांची पूर्ण मा माहिती आज तुमच्याबद्दलची घेतलेली आहे, त्यांची मुलाखत पण झालेली आहे.
हो. हो.
तर त्यांनी म्हटलं की गायकवाड साहेब गेल्यानंतर जर कोणी मला सावरलं असेल तर दादांनी सावरलं आहे, कारण मला शेतीतलं काहीच माहिती नव्हतं आणि सगळं त्यांनी आम्हाला उभं केलं, त्याच्यामध्ये दादांचं मोठं योगदान आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हो. हो.
आणि आणि योग योगायोग असा आहे की आपला सन्मान उद्या होतो आहे, सात तारीख आहे, सात जुलैला आपला सन्मान होतो आहे.
खरं. हो. हो.
आणि तुम्ही ज्यांच्यासोबत काम केले, आपल्यासाठी आदरणीय होते शिवाजीराव गायकवाड, त्यांचा आम्ही सात फेब्रुवारीला मुंबई येथे रमाई आंबेडकर जीवनगौरव पुरस्कारातून सन्मान केला.
हो. हो.
आणि योगायोग असाच आहे की त्याच चळवळीच्या वतीने तुमच्या सहकार्यासोबत ज्यांचा सन्मान झाला तसाच आपलाही सन्मान ही परिवर्तन चळवळ उद्या आपल्याला खास करून राजमाता जिजाऊ समाजभूषण गौरव पुरस्कारातून आम्ही तुम्हाला सन्मानित करत आहोत.
हो. बरं.
त्याचं कारण असं आहे की आपलं जिल्ह्यामध्ये जे योगदान आहे समाज चळवळीमधलं, समाजामध्ये आरोग्य राह चांगलं राहावं, समाजासंबंधी भाईचारा निर्माण करण्यासाठी तुम्ही सन्मान करतो, त्याबद्दल आपल्या काय भावना आहेत?
हो.
आपलाही उद्या सन्मान होतोय, त्याचा आपल्याविषयी काय?
हो, चांगलं राहावं खरं म्हणजे माझं भाग्य म्हणा गावकऱ्यांना. हा हा हॅलो हॅलो गावकऱ्यांना सन्मान केला, मा वाढदिवस चांगला केला आणि मी बी कधी कोणाची दुश्मनी केली नाही, सगळ्याला चांगलं व वागवून घेतलं आणि कोणासंग माझा श शत्रू कोणी नाही.
बोला बोला, जवळ बोला बोला. ज्या आधारवडाचा उद्या सन्मान होत आहे ते दादा, ज्यांचा जन्म एकोणीसशे चौवेचाळीस आहे, त्याआधी हे गाव व्याडगाव, लक्ष्मी आणि ज्ञानबा या उभयतांनी, जे की दीडशे एकराचे मालक आहेत, त्यांनी या गावाचं पालकत्व स्वीकारलं आणि हा गाव पुढे कसा जाईल यासाठी सतत प्रयत्न केले. त्यांच्या परिवारामध्ये त्यांचे पाच मुलं, एक मुलगी असा परिवार असताना दादांनी निर्णायक क्षणी असा जेव्हा प्रसंग आला की आपण परिवारासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि वडिलांच्या आरोग्याचे जे विषय विषय पुढे आल्यानंतर त्यांनी आपलं करिअर बाजूला ठेवून शेतीची पूर्ण जबाबदारी आपल्यावर घेतली. केवळ शेतीची जबाबदारी किंवा घराची घेतली नाही, तर त्यांनी गावाची पण जबाबदारी घेतली आणि अगदी विसाव्या एकविसाव्या वर्षी ते घराचे प्रमुख आणि गावाचे प्रमुख बनले आणि गावाच्या गावगाड्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. त्याबद्दल आपण दादांना विचारणार आहोत. दादा, जेव्हा तुम्ही एकोणीसशे चौवेचाळीस आपला जन्म आहे, एकवीस वर्षाचे असाल, वीस वर्षाचे असाल, त्या काळात गावची आपल्या परिस्थिती काय होती त्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
हो. तर परिस्थिती खराब होती त्यावेळेस, स्थिती खराब होती.
माईक घ्या आता.
लोकांना खायला नसे, काही नसे, कामं नसत. मग आपण शेतात मजुराला कामं करायचे, लावायचे, काही शेतीतले पाट खांदायचे, निंदायला न्यायचे. अशी आणि लाय लाईन नव्हती, रस्ते नव्हते, बाकी काही वाहनं नव्हती, वाहनं नव्हती, परिस्थिती खराब होती.
रस्ते, शाळा.
तीन एकर जमीन शाळेला दान केली. गोर गरिबाचे मुलं शिकले शिकले पाहिजे, हे माझा उद्देश, मूळ उद्देश म्हणजे हा.
प्रतीक्षा उद्या सारी ती संपल, केली होती प्रतीक्षा उद्या सारी ती संपल. सोहळा पाहून या डोळ्याचं पार न फिटल. केली होती प्रतीक्षा उद्या सारी ती संपल. सोहळा पाहून या डोळ्याचं पार न फिटल. दादाला माझ्या मनीच्या भावना कळू दे, दादाला माझ्या मनीच्या भावना कळू दे. दीर्घ आयु लाभो मला त्यांच्या मनी जागा मिळू दे. स्नेह मिळावा, स्नेह मिळावा, संघ मिळावा, स्नेह मिळावा, संघ मिळावा, हे अंतरीचे बोल. दादा वंदनीय आम्हा प्रेम झरा खोल, दादा वंदनीय आम्हा प्रेम झरा खोल. दादा शोभती आमचे आधार वड. लय भारी झालं रे गड्या, लय भारी झालं र, लय भारी झालं रे गड्या, लय भारी झालं र. लागल गाणं, लागल गाणं, नाचे मन देह भान गेलं. लागल गाणं, नाचे मन देह भान गेलं. तांबड फुटलं गाव सारं उजाडलं, अहो तांबड फुटलं गाव सारं उजाडलं. नोकरदार लेकी बाळी, अहो नोकरदार लेकी बाळी, गाव तुडुंब भरलं. लय भारी झालं र दादा, लय भारी झालं र, लय भारी झालं र गड्या, लय भारी झालं र.
आपण पाहता बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल PB news अर्थात परिवर्तनवादी भारत. आणि मी आज माझ्या जन्मगावी एका आमच्या पवित्र वास्तूमध्ये इथे उपलब्ध आहे आपल्या सगळ्यांसाठी खास कार्यक्रम घेऊन आलोय. व्याडचे आधारवड आमचे दादा, आमच्या साऱ्यांचा प्रतीक्षेचा काळ आता थांबलेला आहे. अवघ्या काही तासावर काउंटडाऊन सुरू झालेला आहे आणि आमच्या सर्वांचं भूषण व्याडचे आधारवड, ज्यांनी आपल्या आयुष्याची सहा दशकं केवळ गावगाड्यामध्ये, गाव उभारणीमध्ये घालून हा गाव एक संघ कसा राहील, गावाची सलोखा कसा कायम राहील, गावाची एकात्मता कशी राहील हा ध्यास घेतला आणि हा गाव म्हणजे माझा परिवार आहे या भावनेतून काम केलं आणि म्हणूनच या गावाने त्यांना मोठी पदवी बहाल केली, ती म्हणजे दादा. दादा म्हणजे आदराने दिलेली पदवी आहे आणि आम्ही त्यांना मालकही समजतो. परंतु या बहुगुणी, बहुआयामी, दिलखुलास, निष्कलंक, निर्मळ मनाचं व्यक्तिमत्व मी गेली अनेक दिवस बघतोय. शब्दात पकडतोय, शब्दात पकडला जात नाही, उभं राहत नाही, कारण हे कोणतेही बिरुद त्यांच्या पुढे खुजे पडावे अशा महान व्यक्तिमत्वाच्या समोर मी उभा आहे. अर्थात आमच्या सर्वांचे आदरणीय दादा त्र्यंबक दादा बोंडे यांच्या प्रत्यक्ष मुलाखतीसाठी मी उभा आहे. गेल्या तीन महिन्याआधीच सूचित केल्याप्रमाणे की सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आपण प्रत्यक्ष दादाशी बोलणार होतो आणि तो योग आलेला आहे. मी आपल्या सगळ्यांचा अधिक वेळ न घेता आपल्या आपली उत्कंठा अधिक न वाढवता मी थेट दादाशी बोलणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आमच्यासाठी हा दिवस जो उद्या उगवणार आहे तो एक वेगळा सूर्य आमच्यासाठी असणार आहे. सम-, सकल गावाच्या वतीने ज्यांनी आमच्यासाठी खूप काही एक मोठा आदर्श निर्माण करून दिलेला आहे. आमच्या मनात मनात आदर हा कायमच होता, परंतु उद्या तो व्यक्त होणार आहे, तो कायम राहणारच आहे, असा दिवस उद्या उगवत आहे. तुमचेच काही स्नेही अपार अपार प्रेम करणारे, ज्याच्यावर तुमचा अ-, अपार जीव आहे आणि त्यांच्यामध्ये तुम आपल्याविषयी खूप मोठी आदराची भावना आहे, या तुमच्याच काही सहकार्याने मोठ्या आग्रहाने तुमचा मन हे करून की काहीतरी करू पाहतात, तो दिवस आता जवळ अगदी काही तासाचे क्षण आलेला आहे की आपला मोठा सन्मान होता. अर्थात तुम्ही आयुष्यात कधीच सन्मान स्वीकारले नाही, तुम्ही इतरांचे सन्मान केले, मान सन्मानाच्या खूप दूर राहून तुम्ही काम केलेले आम्हाला माहिती आहे, परंतु हे आमचं दायित्व आहे. आपले अनुयायी म्हणून, आपले प्रेरक म्हणून आम्ही हे काम करतोय, तर तो ती घटका आता अगदी जवळ आलेली आहे. मला प्रथम तुम्हाला हे विचारायचं आहे की उद्याच्या सोहळ्याकडे तुम्ही जेव्हा पाहताय त्या बाबतीत तुमच्या काय भावना आहेत ते थोड्या सांगा. तुम्हाला काय वाटतं की उद्या बाबतीत तुमच्या काय भावना आहेत?
चांगलं चांगल्या भावना आहेत ना, सर्वांचं भलं व्हावं, चांगलं व्हावं आणि सुख शांती मिळो त्याले, आहे का नाही?
बरोबर आहे.
बरोबर.